दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्याच अनुषंगाने पोलीस प्रशासन देखील सज्ज झालं आहे. Nashik महानगरपालिका निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडण्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाईच्या व्यतिरिक्त सराईत व संघटितपणे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध हद्दपारी आणि स्थानबद्धतेची तसेच मोक्का अन्वये कारवाई पोलीस आयुक्त Nashik शहर संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली व्यापक स्वरूपात करण्यात येणार आहे, अशी माहिती परिमंडळ एकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
आगामी येणाऱ्या Nashik महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ एक अंतर्गत पंचवीस सराईत गुन्हेगारांना दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला आहे. अजूनही याच्यामध्ये वीस प्रपोजल हे तडीपारच्या संदर्भामध्ये त्याचं कामकाज करण्याचं काम चालू आहे. आगामी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या निर्भय वातावरणामध्ये करण्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाईचा एक कृती आराखडा तयार करण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पंचवीस लोकांच्या तडीपारच्या ऑर्डर ह्या ठिकाणी काढण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पंचवटी पोलीस स्टेशन पाच, म्हसरूळ पोलीस स्टेशन सहा, भद्रकाली पोलीस स्टेशन आठ, मुंबई नाका पोलीस स्टेशन चार, सरकारवाडा पोलीस स्टेशन दोन असे आरोपी या ठिकाणी आहेत. सर्व सराईत गुन्हेगार आहेत आणि त्या लोकांना Nashik शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये येण्यास बंदी करण्यात आलेली आहे. एकूण या ठिकाणी इलेक्शन पार्श्वभूमीवरती तात्पुरत्या स्वरूपामध्ये देखील काही आरोपींची तडीपार करण्याचं प्रस्तावित आहे. त्याची साधारणतः संख्या ही एकशे पंच्याहत्तर पर्यंत आहे. येणारी पूर्ण निवडणुका ह्या निर्भय वातावरणामध्ये पार पडण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि भविष्यामध्ये देखील अशी कारवाई सुरू राहणार आहे.